बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी या गावात अंगणवाडीच्या इमारतीला लागूनच नवीन स्मशानभूमी बांधण्यात आली आहे. ही घटना ऐकून कोणाच्याही भुवया उंचवल्या नाहीत तर नवल. मुलांच्या खेळाच्या जागेवरच मृतदेहाचे अंत्यसंस्कार होत असल्याने गावकऱ्यांमध्ये संताप उसळला आहे. भीतीमुळे लहान मुले आता अंगणवाडीत जाणं बंद केले असून ती सध्या पूर्णपणे बंद आहेत. या इमारतीत सध्या काही खासगी व्यक्तीने ताबा मिळवून बस्तान बसवलं आहे. यामुळे शासकीय अंगणवाडीचा उपयोग आता पशुधन बांधण्यासाठी केला जातोय. गावकऱ्यांचा प्रश्न अगदी सरळ आहे. मुलांच्या शिक्षणासाठी बांधलेली जागा आता स्मशानभूमीच्या शेजारी का? आदिवासी बहुल या भागातील छोट्या मुलांचं भविष्य आणि पोषण यावर गंभीर परिणाम झाला आहे. आता प्रश्न असा आहे की प्रशासन या विचित्र आणि अमानुष नियोजनाकडे लक्ष देणार कधी? गावकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे मागणी केली आहे की अंगणवाडी तातडीने दुसऱ्या जागी हलविण्यात यावी आणि मुलांच्या शिक्षणाला पुन्हा सुरुवात करावी.
माझं नाव शिवशंकर प्रकाश किरोळकर. मी पिंपरी या माळेगाव बाजार येथील रहिवासी असून या गावातली व्यवस्था तुम्हाला सांगत आहे. हे इथं की अंगणवाडीत मसनवाटी आहे. इथं कोणी लहान लेकरं शाळेला येत, शाळा शिकायला इथं येत नाहीत. इथं ढोरं वासरं इथं राहतात या शाळेत. हां, हे आमची अंगणवाडी इथं कशी काय आम्ही विकसित, आमचे लहान लेकरं मुलं कसे काय शिकतील इथं? हां, त्यांना इथं येण्यास बी अडचण होत आहे. इथं बाया बी सुद्धा या मसनवाटीत याला घाबरतात. आम्ही कशा प्रकारे इथं हे जे स्वच्छ पाणी, स्वच्छ.